श्री गणेशाय नमः. कृतीच्या व्हिडिओत आपलं स्वागत. हे शंकरपाळेच आहेत, आपण पाहू शकता, परंतु हे शंकरपाळे हे तळलेले नसून शेकलेले आहेत. आपण पाहू शकता की मी या पोळीला शंकरपाळ्याप्रमाणे रेषा मारून घेत आहे आणि तव्यावर रेषा मारून घेतलेल्या अवस्थेतच सिमवर आपण पोळी शेकायला ठेवलेली आहे. मगाशी जे साहित्य दाखवलं होतं कणिक रवा वगैरे, त्याचा आपण एक घट्टसर गोळा मळून घेतला पोळीप्रमाणेच आणि त्याच्यात आपण छोट्या छोट्या पोळ्या लाटून त्याला रेषा मारून घेत आहोत आणि खाकऱ्याप्रमाणे आपण हे पराठे, हे शंकरपाळे सिमवर शेकणार आहोत. आपण पाहू शकता की अगदी खाकऱ्याप्रमाणे कडक आपला ही पोळी झालेली आहे आणि ती आपण काढून घेत आहोत. तव्यावर आपण पराठ्याप्रमाणे धिरड्याप्रमाणे तेल घातलं आहे आणि त्या तेलावर आपण ही रेषा मारलेली पोळी शेकून घेणार आहोत. आपण पाहू शकता की या कडक पोळीचे आपोआपच रेषा मारल्याप्रमाणे शंकरपाळे सुटून येत आहेत. आपण नेहमी तेलात तळून शंकरपाळे दिवाळीला करतोच, परंतु तेलाच्या ऐवजी ते थोडंसं तेल, कमी तेल वापरून आणि शेकून शंकरपाळे करता येतील का या विचारातून हा व्हिडिओ तयार झाला. अर्थातच हे खूप मोठ्या प्रमाणावर करण्याची रेसिपी नाही, आपण अगदी लहान प्रमाणावर करावी लागते, परंतु जर आपल्याला कधी इच्छा झाली तर कमी तेलात अशा प्रकारे शंकरपाळे करून आपण खाऊ शकतो. ही नवीन पद्धतीची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अशाच माझ्या रेसिपीजला पाहत राहा, लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.